वृश्चिक राशी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत वृश्चिक राशींच्या लोकांबद्दल, ज्यांचा अकरा वर्षाचा वनवास अखेर संपत आहे. होय, दिवाळीनंतर तुमच्या नशिबाचं चक्र मोठ्या वेगानं फिरायला लागणार आहे. ज्यांनी आजवर मेहनत केली पण फळ मिळालं नाही, त्यांच्या आयुष्यात आता सुख, समृद्धी आणि पैसा यांचा वर्षाव होणार आहे. पण लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच मोठ्या बदलांविषयी जे दिवाळीनंतर तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला मिळणार आहे लक्ष्मी देवीचा खरा संदेश. तर चला सुरुवात करूया या दिव्य प्रवासाची, वृश्चिक राशीच्या चमत्कारिक परिवर्तनाची. आज आपण वृश्चिक राशींच्या सर्व प्रिय मित्रमैत्रिणींना एक मोठा खास संदेश घेऊन आलो आहोत. जाणवारी मित्रपरिवाराचा आधार घेत आपण दिवाळीनंतर होणाऱ्या चमत्कारी बदलांबद्दल चर्चा करणार आहोत. त्या बदलांनी तुमचं आयुष्य धनवर्धित, समृद्ध आणि आनंदाने भरलेलं होणार आहे. हे एकदम वेळ आहे जिथे मनातील दुःख, अडकलेली कामं, पैशांसंबंधित अडचणी, मनातील तणाव हे सर्व मागे पडणार आहे. मी तुमच्यासोबत एखादा प्रवास सुरू करत आहे ज्यात संपन्नतेची दिशा, आनंदाची दिशा आणि बारा वर्षांचा वनवास असा जे काही अडचणींचा काळ होता तो आता समाप्त होतोय. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया की धनवान होण्याची वेळ आली आहे. या विधानाचा अर्थ काय आहे, कशामुळे हे सर्व घडणार आहे आणि तुमच्यासाठी कोण कोण पाच थांबलेली कामं आहेत आता पूर्ण होणार आहेत. वृश्चिक राशीचे जातक विशेष असतात. त्यांचा स्वभाव गूढ, दृढ आणि उत्कट असतो. त्यांना आपण धैर्यशील, लक्षणीय, अडिग, इच्छाशक्तीच्या असं म्हणू शकतो. त्यांचा अंदाज स्पष्ट असतो आणि ते सहजपणे बदलांना सामोरे जाऊ शकतात. परंतु कधीकधी विरक्तता, तणाव किंवा अडचणी देखील अनुभवतात. यावेळी आपण त्याच या वृश्चिक राशींच्या मित्रांसाठी एक सुवर्ण संधीची सूचना घेऊन आलो आहोत, जिथे वनवास म्हणायची जी अवस्था होती ती आता संपणार आहे. म्हणून तयार व्हा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. वित्तीय प्रगती, भावनिक शांती आणि आपल्या अडकलेल्या पाच कामांची भरती होणार आहे. बारा वर्षांचा वनवास असा काय? जगात एखादा काळ येतो की जीवनात आपण जिथे असतो तिथून पुढे जाऊ शकत नाही. जिथे कामं अटकलेली असतात त्यास आपण वनवास असे म्हणू शकतो. हा काळ असतो अडकलेल्या प्रोजेक्टचा, न उघडलेल्या संधीचा आणि आर्थिक अडथळ्यांचा. असा काळ वृश्चिक जातकांनी अनुभवला असेल. आज आपण घोषणा करतोय की तो काळ संपण्याच्या दिशेने आहे.
दिवाळीनंतर येणारा हा काळ थोर आहे, कारण ग्रहांचे स्थान बदलण्याची शक्यता, ऊर्जा वाढवण्याची शक्यता व भाग्याची दिशा सकारात्मक होण्याची शक्यता आहे. आणि हाच तो क्षण आहे जिथे तुमच्या अडथळ्यांचा तोड मिळणार आहे. दिवाळीनंतर धनवान होण्याची वेळ म्हणजे काय? दिवाळीनंतरचा काळ हे नव्या संधीचा काळ असतो. नवे प्रोजेक्ट्स, नवे व्यवहार, नवे आर्थिक उन्नतीचे मार्ग खुलतात. वृश्चिक राशींच्या जातकांसाठी हा काळ विशेष ठरू शकतो, कारण आतापर्यंत जे कामं थांबलेली होती ती पुन्हा सुरू होऊ शकतात. तुम्ही आपल्या आतल्या इच्छांना, धारणांना व उद्दिष्टांना नव्याने दिशा देऊ शकता. धनवान होण्याची वेळ आली आहे. हे फक्त पैशांचा संदर्भ नाही, तर आर्थिक सदृढता, रिसोर्स उपलब्धता, मानसिक शांती आणि आयुष्यातील समृद्धी या सर्व गोष्टींचा तो समावेश आहे. आपल्या श्रमाचं फल आपण अनुभवणार आहोत. जर तुम्हा पहिलं काम आर्थिक गुंतवणूक किंवा व्यवसाय विस्तार. काही ठप्प राहिलेलं असू शकतं, आज ते पुन्हा चालू होण्याची शक्यता आहे. दुसरं काम म्हणजे नातेवाईक, मित्रपरिवाराशी जो संपर्क तुटला होता तो पुन्हा जोडला जाणार आहे. तिसरं काम वाढत्या कर्जाचा बोज, पैशांची अडचण किंवा संपत्तीचे थांबलेले काही भाग या उलटाल्याचा काळ संपण्याची शक्यता आहे. चौथं काम म्हणजे मनातील एक महत्त्वाची गोष्ट जी पलीकडे ढकललेली होती ती पूर्ण होण्याची आता दिशेने आहे. पाचवं काम म्हणजे आपली आत्मविश्वासाची प्रवृत्ती जी मागे राहिली होती आज त्याला पुन्हा नवी दिशा मिळणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हो. काम नंबर एक, आर्थिक गुंतवणूक, व्यवसाय विस्तार. वृश्चिक राशींच्या जातकांनी हे पाहिलं आहे की गुंतवणूक करण्यापूर्वी ते खूप विचार करतात, गणना करतात आणि साधारणतः सुरक्षित वाटणाऱ्या टप्प्यावर उतरतात. परंतु काही कारणांनी गुंतवणूक थांबली असेल किंवा व्यवसाय वाढवण्याची दिशा थांबली असेल तर आता हे बदलण्याची वेळ आली आहे. दिवाळीनंतर ग्रहांच्या गोचरांमुळे तुमच्यासाठी नवीन आर्थिक संधी खुली होऊ शकतात. जुन्या प्रोजेक्टमध्ये गती येऊ शकते, नवीन भागीदारी मिळू शकतात. त्यामुळे विचार करा, काय थांबलं होतं ते पुन्हा सुरू करा. काम नंबर दोन, नातेवाईक परिवाराशी पुनर्परिचय. जे आयुष्य आपण व्यस्तपणे जगतोय तिथे अनेकदा मित्रपरिवाराशी, कुटुंबाशी संपर्क कमी होतो. वृश्चिक राशीच्या जातकांना हे विशेष जाणवू शकतं, कारण त्यांचा तल्लीन स्वभाव आणि स्वतःचा प्रवास हा बऱ्याचदा एकांतकडे असतो. दिवाळीनंतर उघडलेल्या किंवा उशिरा फेडलेल्या संवादाची दिशा बदलू शकते. जुने मित्र पुन्हा भेटू शकतात, कुटुंबातल्या सदस्यांशी नवे संवाद साधले जाऊ शकतात. त्यामुळे हे काम थांबलेलं वाटत असेल तर आता पुन्हा सुरुवात करण्याची वृश्चिक राशीच्या जातकांसाठी उत्तम हीच संधी आहे. काम नंबर तीन, कर्ज, आर्थिक तंगी किंवा संपत्तीची थांबलेली दिशा. अनेकदा आपल्याला वाटतं आहे पण नाही प्रमाणे काही निधी थांबलेला आहे, कर्ज अजून मोकळं झालेलं नाही किंवा व्यवसायाची वाढ अपेक्षेइतकी झाली नाही. वृश्चिक राशीच्या जनतेसाठी ही गोष्ट अधिक खोलवर जात असू शकते, कारण त्यांची आर्थिक विचारसरणी खोल असते. पण आता वेळ आहे तो वनवास म्हणता येईल, तो काळ संपण्याचा. दिवाळीनंतर प्रगतीची गती वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या दारी नवे आर्थिक मार्ग अनलॉक होऊ शकतात, म्हणून धैर्य दाखवा आणि आपली आर्थिक दिशा पुनर्स्थित करा. नंबर चार, मानसिक भावनिक उद्दिष्टांची पूर्तता. केवळ बाह्य काम नाही तर आतलं काम देखील महत्त्वाचं आहे. मनातील भीती, ताणतणाव, मी करू शकत नाही अशी भावना किंवा थांबवायचं आहे अशी प्रखर इच्छा. वृश्चिक राशीचे जातक अनेकदा अंतर्मुख होतात आणि इतरांना ते दिसतही नाही. दिवाळीनंतर हे बदल येण्याची शक्यता आहे. आतलं काम सुरू होईल, आपल्या मनातील आत्म्याचा आवाज ऐकू येईल आणि आपण त्यावर काही पावलं उचलू शकू. हे पाचव्या कामाचं पूर्वसंकल्प आहे. स्वतःची पुन्हा ओळख, पुन्हा दिशा. काम नंबर पाच, आत्मविश्वास, नवीन दिशा स्वीकारणे. येत्या काळात आजपासून आपण काही नवीन सुरू करू शकतो, तितक्या अभ्यासात घालू शकतो, नवीन कौशल्य शिकू शकतो किंवा त्या गोष्टींमध्ये प्रवेश करू शकतो ज्याच्यावर पूर्वी वेळ नव्हता. वृश्चिक राशीच्या व्यक्ती हे आव्हान स्वीकारणारे असतात, परंतु कधीकधी ते स्वतःला नव्याने सुरू करण्याचं धैर्य धरू शकत नाहीत आणि येत्या काळात हे बदल बघायला मिळतील. दिवाळीनंतरचा हा काळ तो आहे तिथे आता ते होणार आहे असं आपल्याला जाणवेल. स्वप्न मोठी ठेवा, विचार मोठा ठेवा, कारण वेळ आपल्या बाजूने आहे. ग्रहांची भूमिका, बदलांची उमेद. आपण ज्योतिषशास्त्राचं थोडं मूलभूत ज्ञान पाहायचं झाल्यास वृश्चिक राशींसाठी काही ग्रह, गोचर, वेळ अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. उदाहरणार्थ गुरु, बृहस्पती किंवा शनी यांच्या स्थितीमुळे आर्थिक व भावनिक दिशा बदलू शकतात. हे म्हणजे आपण कर्म करतो, पण त्याला एक उत्कृष्ट वेळ मिळतो आणि तो वेळ येतोय, म्हणून तयार व्हा त्या नवीन बदलांसाठी. कारण ज्योतिषशास्त्र सांगते की संधी येण्याची आता वेळ आहे. जर तुमचा खरोखरच यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय आता माझी चांगली वेळ येणार आहे असे टाईप करा. दिवाळीनंतरचा मुहूर्त का महत्त्वाचा? दिवाळी हा त्यांच्याशी जोडलेला उत्सव आहे. प्रकाश, आनंद, नवीन सुरुवात आणि समृद्धीचं प्रतीक. आपल्या मनात आता या दिवाळीनंतरचा काळ खरंच महत्त्वपूर्ण ठरू शकतो, कारण हे ते क्षण आहेत जिथे आतला अंधार सुटू शकतो, नवीन प्रकाश पुन्हा चमकू शकतो आणि ज्यांनी थांबवलेली कामं होती ती पुन्हा चालू होऊ शकतात. म्हणून लक्षात ठेवा, दिवाळीनंतर धनवान होण्याची वेळ ही एक प्रतिमा आहे जी तुमच्या मनात उत्साह निर्माण करेल, आतलं धैर्य, बाहेरला सकारात्मकता.
वृश्चिक राशींच्या व्यक्ती आतल्या दृष्टीने बळकट असतात, पण बाहेरच्या अवरोधांनी ते कधी कधी थकतात. हे बदलण्याची वेळ येते. तुम्ही पूर्वी कदाचित वाट पाहत होते, प्रचंड संधी असेल पण वेळ कमी आहे, अथवा माझी दिशा थांबलेली आहे, हे सर्व पुढे टाकू शकता. आता बाहेरच्या सकारात्मक ऊर्जेचा लाभ घ्या. प्रेरणा, ऊर्जा आणि आर्थिक दिशा मिळवण्याची तयारी करा. कारण एकदा आतल्या बळावर काम सुरू झालं की बाहेरील परिणाम स्वयंचलित येतात. लक्ष्मीचा वर्षाव, भावनिक व आर्थिक समृद्धी. आपल्या संस्कृतीत माता लक्ष्मी हे धन, समृद्धी आणि शुभता यांचे प्रतीक आहे. आपण सांगतो आहोत की तुमच्यावर लक्ष्मीचा वर्षाव सुरू होणार आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या आणि सहजतेने मिळणारी समृद्धी. परंतु लक्ष्मीचा वर्षाव हे फक्त पैशांची गोष्ट नाही, तर ती मानसिक शांती, कुटुंबातील आनंद आणि तुमच्या आतल्या संतुलनाची आहे. त्यामुळे आतल्या दिशेला लक्ष द्या, पण बाहेरच्या दिशेलाही उपाय करा. शुभ त्यांना द्या, गरजूंना दान करा आणि सकारात्मक वर्तन ठेवा. वास संपलेला अधिकार. हजारो वृश्चिक जातकांनी असा अनुभव घेतला असेल की काही काळासाठी जीवन थांबलं आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की तो काळ अर्थहीन होता. तो काळ आम्हाला घडवतो, अनुभव देतो, धैर्य वाढवतो आणि तयारी करतो पुढील टप्प्यासाठी. आणि आता तो काळ संपतोय. तुम्ही पुढे येण्याची तयारी केली आहे. व्यवसाय, नाते, परिवार, आर्थिक दिशा, आतली शांती, सर्व दिशांना एकच गोष्ट सांगते, तुम्ही पुढे जा. हे अधिकार तुम्हाला मिळालेले आहेत. जर तुम्ही दिवाळीनंतरची दिशा बदलवायची ठरवली असेल तर रोजच्या जीवनात छोट्या मोठ्या बदलांनी मोठा परिणाम घडू शकतो. उदाहरणार्थ, घोषणा करा, आज मी एक नवीन पाऊल उचलणार आहे. आज मी त्या थांबलेले कामे पूर्ण करणार आहे. प्रत्येक सकाळी प्रतिज्ञा करा, प्रत्येक रात्री विचार करा, आज मी काय साध्य केलं, काय थांबलेलं आहे, असं विचार करून पुढे जा. हे तुम्हाला सतत बांधील ठेवेल आणि दररोज एक पाऊल पुढे टाकण्यास प्रेरित करेल. पडताळणी, तुमची आयुष्यातील योग्य दिशा का, दिशा कोणती, हे महत्त्वाचं आहे. आपण आपल्या आयुष्यात हे कामाशिवाय पुढे कसं जाईल असं विचार करूयात. त्या पाच कामांतून एक किंवा जास्त तुमच्याशी प्रत्यक्ष जुळतात का? कोणती कामं अजून थांबलेली आहेत? आर्थिक दिशा, कुटुंबाशी संबंध आणि आत्मविश्वास. जर उत्तर हो असेल तर ही वेळ आहे जोरदार तयारीची, कारण रविवारी नाही तर दिवाळीनंतरचा वेळ तुमचा आहे आणि तुमची राशी त्यासाठी अनुकूल आहे. भीती सोडा, शक्यता स्वीकारा. कधी कधी आपण विचार करतो, जर काही चुकीचं झालं तर, मी उशीर केला आहे, माझा वेळ गेला असेल, पण हे विचार तुमच्याला तुम्हाला रोखतात. वृश्चिक राशींचे जातक हे जाणतात, थांबवलेलं काम पण तू तू करू शकतोस हे जाणतात. आता त्या भीतीला सोडा, कारण बदल आपण स्वीकारतो तेव्हा त्याचा खरं फळ मिळतं. त्या कामांना पुन्हा चालू करा ज्यांना आपण थांबवलेलं आहे, कारण खऱ्या वेळेस पुढे जाण्याची प्रेरणा आहे. शुभ संधी ओळखा आणि त्यावर पाऊस. संधी अनेकदा कानाबाहेर येतात. एक नवा प्रोजेक्ट, एक नवी ऑफर, एक नवीन भेट. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हे विशेष म्हणजे उल्लेखनीय. तुम्ही सज्ज व्हायला हवे. मोबाईल, ईमेल, संवाद सर्वत्र पहा. मित्र, व्यवसाय संबंध वाढवा. माहिती घ्या. दिवाळीनंतर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण संधी थोड्याच काळात येतात आणि ती पकडण्यासाठी आता वृश्चिक राशीच्या लोकांना तयारीची खूप गरज आहे. समर्पण आणि धैर्य या दोघांचा संगम. वृश्चिक राशींचे लोक समर्पित असतात, पण कधी कधी वेळ कमी पडतो किंवा दिशा अस्पष्ट होते. आता त्या समर्पणाला दिशा मिळणार आहे आणि धैर्य तुमचा साथीदार ठरणार आहे. याशिवाय हे समजा की तुम्ही थांबलेल्या कामांना पुन्हा चालू करत आहात. ते उलट एकदाच झालं की पुरं नाही, सतत चालवणं गरजेचं आहे आणि हेच धैर्य हेच तुम्हाला मोठ्या प्रगतीकडे घेऊन जाईल. सामाजिक व नातेसंबंध क्षेत्रातील वाढ. आपल्या सामाजिक व पारिवारिक वर्तणुकीनेही तुमचा आर्थिक व मानसिक चेहरा बनतो. वृश्चिक राशींच्या लोकांना हे कळतं की विश्वास, समर्पण आणि निष्ठा हे संबंधांनी टिकतात. दिवाळीनंतर तुमचे संबंध सुधारू शकतात. सहकाऱ्यांसोबत, मित्रांसोबत, कुटुंबांसोबत थांबलेली कामं म्हणजे कदाचित तुटलेला संवाद किंवा पुरातन अजेंडा यावर आता लक्ष देण्याची वेळ आली आहे. शारीरिक व मानसिक आरोग्यही महत्त्वाचं. पैसा, काम, संबंध हे सर्व महत्त्वाचं आहे, पण आरोग्य नसल्यास त्याचा अर्थ कमी होतो. वृश्चिक राशीचे जाणकार सांगतात की तुमची मानसिक ताणतणाव, शारीरिक दुर्बलता हे पुढे कामात बाधा आणू शकतात. दिवाळीनंतर एक नवा आरोग्य चक्र सुरू करा. नियमित व्यायाम, तणावमुक्ती, जीवनशैली, सकारात्मक विचार यामुळे ऊर्जा येईल आणि धनवान होण्याची वेळ खरी वस्तू बनून येईल. फक्त पैशाची नव्हे तर जीवन समृद्धीचीही. त्याचबरोबर प्रत्येक सकाळी आणि प्रत्येक रात्री स्वतःशी विचार करा, आज मी काय केलं? माझ्या अर्थाने धनवान होण्याची वेळ मी पण सुरू केली आहे का? याचा विचार करा आणि आजच नवीन कामाला सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे वृश्चिक राशीचा बदल स्वीकारायला. धन्यवाद. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत लक्ष ठेवा, सामर्थ्य मिळवा आणि या दिवाळीनंतरच्या समृद्धीचा भाग बना.
हेच होतं वृश्चिक राशीसाठीचं दिवाळीनंतरचं दैवी भाकीत. ज्यांनी आयुष्यभर संघर्ष पाहिला आता त्यांचं नशीब फुलणार आहे. लक्ष्मी देवी तुमच्या घराच्या दारी येणार आहे आणि पैसा, प्रतिष्ठा आणि समाधान यांचा वर्षाव होणार आहे. आता तुमचं काम फक्त श्रद्धा ठेवण्याचं आणि सकारात्मक राहण्याचं आहे. ज्यांच्यावर विश्वास ठेवाल तिथेच चमत्कार घडतील आणि दोन हजार पंचवीसमध्ये वृश्चिक राशींचं नशीब हे उजळणार हे नक्की. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या राशीचं नाव कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. पुन्हा भेटूया एका नव्या चमत्कारिक राशी भविष्यासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.